Wiggle, wiggle, wiggle. Wiggle, wiggle, wiggle.
ये इथे नाश्ता कर सॅमी, ये इथे सॅमी, थंडा घे ना सॅमी, ये कर. खूप खूप चांगले आहेत सर्व मित्र आपले. असाच साथ राहू द्या मित्रांनो तुमचा. तुमच्यामुळे मी आज खूप पुढे चाललोय. I love you all friends. अरे हाय अनिकेत. अरे मी काय बोलतो, जयला मला ना, मी जेव्हा लाईव्ह ऑफ होईन तेव्हा जयला कॉल करायला सांग, मी सांगतो कधी येतो तो शूटला तुमच्या इकडे येतो मी. आता चाललोय जरा इथे ड्रेसिंग घ्यायला चाललोय रे जरा. काल घेतल्यात साडेपाचशे घेतले ड्रेसिंग, दोन शूज घेतल्यात न्यू आणि तीन पॅन्टी घेतल्यात, दिल्यात बनवायला मस्त टाकाटक एकदम. हा मानपान साडी चोली माझी एक विराईल, तुझ्या आशीर्वादानं ठेव सदा सुखी करले गावाला, गाव सारा जमलाय गो तुझे जत्रेला लोक जरी नाचतान गो तुझे पालखीला. हा मानपण साडी चोली समाजे एक विराईल, तुझ्या आशीर्वादानं ठेव सदा सुखी करले गावाला. Big fans, thank you Sagar, Sagar thank you. Vicky M S D N A N. बघा किती मित्र चांगले आहेत, कोणाला आतमध्ये शूट करून देत नाही. मला बोलतो मित्र तो आतमध्ये, मी तुला शूट करून देतो. वा, मित्र हवेत ते असे हवेत की मित्राला कधीही साथ दिले पाहिजे. अरे कोणीच नाही.